श्री सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग तीनशे चौऱ्याहत्तर. जाणे भक्तीचा जिव्हाळा तोची दैवाचा पुतळा. जाणे भक्तीचा जिव्हाळा तोची दैवाचा पुतळा. आणिक नाही माझ्या मना हो का पंडित शहाणा. आणिक नाही माझ्या मना हो का पंडित शहाणा. नामरूपी जडले चित्त त्याचा दास मी अंकित. नामरूपी जडले चित्त त्याचा दास मी अंकित. तुका म्हणे नवविध भक्ती जाणे तोची शुद्ध. तुका म्हणे नवविध भक्ती जाणे तोची शुद्ध. जाणे भक्तीचा जिव्हाळा तोची दैवाचा पुतळा. जाणे भक्तीचा जिव्हाळा तोची दैवाचा पुतळा. अर्थ, महाराज शुद्ध जिव्हाळ्याच्या भक्तीचे वर्णन करतात आणि म्हणतात, ज्याची भक्ती अत्यंत जिव्हाळ्याची असते तो सद्भाग्याचा जिवंत पुतळा आहे. त्या वाचून इतर कोणी मोठे शहाणे पंडित असले तरी ते मोठे दैवान दैववान आहेत असे माझ्या मनाला पटत नाही. हरीच्या नामरूपाच्या ठिकाणी ज्याचे मन जडलेले आहे त्याच्या अधीन असा मी त्याचा दासच आहे. जो श्रवण, कीर्तन, मनन इत्यादी नऊ प्रकारची भक्ती कर जाणतो तोच मनुष्य खरा शुद्ध म्हणावा. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग तीनशे पंच्याहत्तर. याजसाठी वनांतरा जातो सांडूनी या घरा. याजसाठी वनांतरा जातो सांडूनी या घरा. माझे दिठावेल प्रेम बुद्धी होईल निष्काम. माझे विठावेल प्रेम बुद्धी होईल निष्काम. अद्वैताची वाणी नाही ऐकित मी कानी. अद्वैताची वाणी नाही ऐकित मी कानी. तुका म्हणे अहं भाव आड येऊने दो भ्रम. तुका म्हणे अहं भाव आड येऊने दे भ्रम. याजसाठी वनांतरा जातो सांडूनी या घरा. याजसाठी वनांतरा जातो सांडूनी या घरा. अर्थ, द्वै द्वैती भक्तीची प्रशंसा करताना महाराज म्हणतात, मी माझे घरदार सोडून वनामध्ये जात आहे, कारण हरीच्या सगुण रूपाविषयी माझ्या मनामध्ये असणाऱ्या प्रेमाला एरवी दृष्ट लागेल आणि त्यायोगे माझ्या मनात भजन पूजन इत्यादींची जी शुद्ध भावना आहे ती जाऊन माझी बुद्धी कोरडी निष्काम होईल. जसे तसे होऊ नये म्हणून मी अद्वैत शास्त्राच्या गोष्टी ऐकत आहे. मी ब्रह्म आहे असे म्हणणे मी हा सुद्धा एक भ्रम आहे. त्या भावनेचा भ्रम मी आपल्यामध्ये येऊ देणार नाही. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग तीनशे शहात्तर. बुडता आवरी मज भवाचे सागरी, बुडता आवरी मज भवाचे सागरी, नको मानू भार पाहू दोषाचे डोंगर, नको मानू भार पाहू दोषाचे डोंगर, आहे ते सांभाळी तुझी कैशी बिदावळी, आहे ते सांभाळी तुझी कैशी बिदावळी. तुका म्हणे दोषी मी तो पातकाची राशी, तुका म्हणे दोषी मी तो पातकाची राशी, बुडतावरी मज नाही भवाचे सागरी, बुडतावरी मज भवाचे सागरी. अर्थ महाराज विठ्ठलाची आळवणी करताना म्हणतात, भवसागरात मी बुडतो आहे, मला तू सावर. माझे पर्वतप्राय दोष तू पाहू नकोस आणि माझा उद्धार करण्यासंबंधी भार पाडतो असे मानू नकोस. पतितांना पावन करणे हे तुझे ब्रीदच आहे, ते तू पालन कर. मी मोठा दोषी आहे, पातकाची रासच आहे. तू उद्धार केल्याशिवाय माझा उद्धार होणार नाही. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग तीनशे सत्याहत्तर. अक्षयी ते झाले आता न मोडे रचिले, अक्षयी ते झाले आता न मोडे रचिले, पाया पडिला बोलो ठाई तेथे पुढे चाली नाही, पाया पडिला बोले ठाई तेथे पुढे चाली नाही, होते विखुरले तळा जमे झडती आले, होते विखुरले तळा जमे झडती आले, तुका म्हणे बोली पुढे खुंटिताची झाली, तुका म्हणे बोले. पुढे खुंटतची झाले अक्षयी ते झाले आता न मोडे रचिले. अर्थ महाराज म्हणतात, आम्ही परमार्थाची जी इमारत रचली आहे ती कधीही मोडणार नाही, निरंतर टिकेल. या इमारतीचा पाया फार खोल आहे. तो सर्वाधार बाह्यपर्यंत पोचला आहे. ते स्थान असे आहे की आणखी खाली खणता येत नाही. आमचा हिशेब थोडासा चुकत होता, काही अव्यवस्था झाली होती, पण आता तळ्याबरोबर जमला आहे. परमार्थाविषयी बोलण्यासारखे आणखी काही राहिले नाही. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग तीनशे अठ्याहत्तर. न मानावी चिंता काही माझे विषी आता, न मानावी चिंता काही माझे विषी आता. ज्याने लौकिक हा केला तो हा निवारिला भला. ज्याने लौकिक हा केला तो हा निवारिला भला. माझे इच्छे काय होणार ते एके ठाय. माझे इच्छे काय होणार ते एके ठाय. सुखा आणि दुःखा मने वेगळा मी तुका. सुखा आणि दुःखा मने वेगळा मी तुका. न मानावी चिंता काही माझे विषयी आता. अर्थ लोकांना उपदेशून महाराज म्हणतात, अहो जन हो, तुम्ही माझ्याविषयी काही चिंता करू नका. ज्याने एवढा लौकिक वाढविला आहे तो सर्व संकटाचे निवारण करण्यास समर्थ आहे. माझ्या इच्छाप्रमाणे तुमचे कोण काम होणार आहे? सुखे आणि दुःखे यापेक्षा मी वेगळा आहे. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग तीनशे एकोणऐंशी. तुझे थोर थोर भक्त करीती विचार. तुझे थोर थोर भक्त करीती विचार. जप तपादी साधने मज चिंतवेना मने. जप तपादी साधने मज चिंतवेना मने. करुणा वचने म्या भाकावी तुम्हा दीने. करुणा वचने म्या भाकावी तुम्हा दीने. तुका म्हणे घेई माझे थोडे फार ठाये. तुका म्हणे घेई माझे थोडे फार ठाये. तुझे थोर थोर भक्ती करीती विचार.
जप आदी साधने मज चिंतावे ना मने. अर्थ महाराज देवाजवळ बोलत आहेत, अहो देवा, तुमचे थोडे भक्त तुमच्या स्वरूपाचा विचार करतात आणि जप तप इत्यादी साधनेही ते करतात. पण मी इतका अज्ञ आहे की माझे मन त्या साधनांचा विचारसुद्धा करू शकत नाही. मी सर्व बाबतीत अतिशय दुबळा आहे. म्हणून मला एवढेच कळते की काकुळतीस येऊन तुमची केवळ प्रार्थना करावी. अहो देवा, मजकडून जी काही थोडीफार वेडीवाकडी सेवा होत असेल तिची आपण स्वीकार करावा. पंढरीनाथ भगवान की जय. तुकाराम महाराज की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.